आम्ही देव मानतो त्या माणसाला, लहान थोराशी. आज कोणाचं बी नाव तोंडात जरी असेल तर जरांगे पाटलाच आहे.
एवढी शिनफाना येते भरून पावसाळ्यात निघून जाते आणि याच्या sharad पवाराचे ऊस तोडायला आमचे इथं एखादा तलाव नव्हता का होत, बंधारे होत नाहीत का, काय केले?
sharad pawar नाही, अजित पवार नाही, मनसे नाही, राज ठाकरे नाही, उद्धव ठाकरे नाही, मुख्यमंत्री नाही, कुणी.
दहा वर्ष दिलं निवडून त्यांना, दहा वर्ष दिलं, आतापर्यंत झोपल्या होत्या का त्या?
हा.
दहा वर्ष दिले त्यांनी, दहा वर्ष मराठ्यासाठी काय केलं?
बाबा, लोकसभा निवडणूक लागलेली आहे, भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार जाहीर झालाय, अजून राष्ट्रवादीकडनं काही उमेदवार नाहीये. नेमकं कोणाला मतदान करणार आहे त्यावेळेस?
जरांगे म्हणते तेच.
पक्षाला नाही कुठल्याच?
अजिबात नाही.
काय असं काय ठरलं नेमकं की
ते आमची आम्हाला माहिती कशामुळे ठरलंय ते पण आम्ही नाराज आहेत.
हम्म, हम्म, हम्म. नाराज आहेत.
हा, जरांगे म्हणते तेच खरं.
पण जरांगे पाटला सोबतच कशामुळे?
आमचे मन राहील, मनाचा विषय राहिला, मनाचा विषय राहिला.
मनाचा विषय राहिला.
आम्हाला दुसऱ्या सांगायचं काय करायचं?
जरांगे पाटील म्हणतील तसंच होणार.
ते ते तेच होणार.
काय नेमका काय भूमिका आहे लोकसभा निवडणुकीत समोर जात असताना?
लोकसभा निवडणुकीची जो माणूस सात ते आठ महिने झाले ते रात्रंदिवस सगळा परपंच सोडून तो एकमेव मराठा मराठा जातीसाठी लढतोय, त्याच्यासाठी का नाही राहायचं आम्ही?
हा. हा हा
जे ज जसं जरांगे सांगते त्या भूमिकेमागं आम्ही राहायलाच पाहिजे, ठामपणे राहायला पाहिजे.
हा. बर.
लहान थोर सगळ्या मंडळींनी ठामपणे राहणंच आम्ही सगळ्यांनी निश्चयच केलेला आहे.
तर मग ह्यावेळेस कोणाला करणार मतदान?
जे जरांगे पाटील उमेदवार देतील किंवा जे अपक्ष असन त्यांना आम्ही मतदान करणार.
तुमच्या इथं काय भाजप, राष्ट्रवादी असे कार्यकर्ते आहेत की नाही?
खूप पक्ष होते, आता नाही. खूप पक्ष होते आमचे, आता नाही नाही राहायचं राहायचं.
कसं ठरलं बरं नेमकं पक्षासोबत नाही राहायचं? कधी ठरलं? कधी ठरलं आणि कसं ठरलं?
आरक्षण पन्नासच्या आत जर आरक्षण दिलं तर आपापल्या हिशोबाने सगळेच मतदान करणार आहेत, पण पन्नासच्या आतून पाहिजे आम्हाला.
हा. पण भारतीय जनता पार्टीचे काही नेते असं आरोप करतायत की मराठा समाज आज जरी जरांगे पाटलासोबत असला तर ऐनवेळी राष्ट्रवादी सोबत जाईल, sharad पवारांसोबत.
नाही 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 जाणार, नाही जाणार अजिबात.
sharad पवारांकडे का नाही?
sharad pawar नाही, अजित पवार नाही, मनसे नाही, राज ठाकरे नाही, उद्धव ठाकरे नाही, मुख्यमंत्री नाही, कुणीच नाही, कोणत्याच पक्षामागं नाही.
फक्त जरांगे पाटील म्हणतील तसं.
फक्त जरांगे पाटील म्हणते तसं.
काय नेमकं सगळ्या गावातच असं ठरलंय का?
आम्हाला पन्नासच्या आतून आमचा पुरावा सापडलाय की, आतापर्यंत पुरावा नव्हता ना त्यांना, आमचा कुणबीचा काही व्हायना पुरावा सापडलाय ना, त्या धर्तीला लागून आम्हाला ते आरक्षण द्यायला पाहिजे ना त्यांनी.
हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म. तुमच्या इथं सापडलं का एखादं कुणबी नोंद?
आमचे तर सापडलेत की, खूप सापडलेत ना.
कुणबी नोंद सापडली.
हो हो, जवळजवळ पन्नास साठ हा फायदाच झाला, हा फायदा झालाय की पन्नास टक्के साठ टक्के आमची द कुणबी प्रमाणपत्र भेटले.
बर, प्रमाणपत्र भेटलं म्हणजे जरांगे पाटलाच्या आरक्षणाचा फायदा, लढाईचा फायदा झाला. पन्नास टक्के भेटलेत.
हा
म्हणजे आता ओबीसी आरक्षणामध्ये तुमचं गाव गेलं अर्ध म्हणायचं, जरांगे पाटलामुळे झालंय.
हो हा, आम्ही देव मानतो त्या माणसाला, लहान थोराशी. आज कोणाचं बी नाव तोंडात जरी असेल तर जरांगे पाटलाच आहे, कारण आम्हाला तो माणूस ना भूतो ना भविष्य असा माणूस झालाय की देव माणूसच झाला आम्हाला.
हम्म. आता पक्क ठरलेलंच आहे म्हणायचं.
ठरलं जरांगे पाटला शिव कुठं जातच नाहीत मागं, कोणाच्याच मागं जाणार नाही, एकमेव जरांगे पाटील, कारण आमचा फायदाच झालाय.
त्यावेळेस
आज फीसमध्ये लगेच आम्हाला फायदा व्हायला लागला.
हा.
आज आज जे पोरायला कॉलेजला ॲडमिशन घ्यायचे त्यात फायदा व्हायला लागला आमच्या मुलाचा.
हा. एवढा फरक आहे सर.
आणि काय करायचं, राजकारण्याने किती पैसे दिले आणि काही केलं, हे रोड हे आमकं तमकं केलं, कुठं नळाला पाणी दिलं, विहिरीला पाणी नाही, त्या नळाला पाणी आहे ना, काय स्वतः इथं बोरं घेऊन पाणी काढायची बारी आली. रस्ते झाले तिथून मग मतदान बी केलेलं आहे आम्ही.
बरोबर.
आम्ही काय असं तर पहिले जरांगे पाटील थोडं म्हणतो की आम्हाला दिलंय नाही त्यांनी काहीतरी
तर आता ही भूमिका मराठा समाजाची आहेच,
आहेच. आणि चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत राहणारच, कारण आमची इथं नव्हतंच कुणबी आहे कधी, ओबीसीत गेलं आज आमचं गाव पन्नास टक्के का नाही राहणार, आमचा फायदाच झाला की.
फायदा झालाय
हे राजकारणी फक्त काय करतात, हे कुठतरी मराठ्याचा फायदा व्हायला लागला, त्यानंतर हे त्याच्या अंगावर घालतंय, ते ते पुढारी त्याच्या अंगावर घालतंय.
ठरलेलं. हं. हा.
जरांगे पाटील कोणाच्या सोबत नाहीत, कोणाला पाठिंबा देत नाहीत.
हा.
एक फक्त आम्ही एक मराठा म्हणून सांगतो, एकही पाठिंबा देत नाही कोणाला, काहीच नाही जरांगे पाटील.
हा हा. बर.
स्वतः फक्त इमानदारीने मराठ्यासाठी लढणारा माणूस आहे आणि ते हर मराठ्याला सगळ्याला कळालेलं आहे.
पण मध्यंतरी मध्यंतरी आरोप झाले होते की जरांगे पाटील sharad pawar उभे केले.
हाय मोगम आरोप चालले ते ते शिवाजी महाराजाच्या काळात जसे फितूर होते तसेच काही फितूर आहेत आता आहेत ना आमच्यात, आम्ही मान्य करतो ते, आम्ही लक्ष देत नाही त्यांच्याकडे, आम्ही एकही मराठा लक्ष देत नाही त्यांच्या.
हा. तर तुमचा पक्का विश्वास आहे पाटलांवर,
ते आम्हाला माणूस भेटलेला आहे, त्या माणसावर आमचा पक्का विश्वास आहे, फायदा झालाय, शंभर टक्के झालाय.
त्यांच्यामुळे फायदा पण झालाय. तर ह्या वेळेस मग अपक्ष उमेदवार जर दिला जाईल त्यांनाच मतदान करणार.
त्यांनाच करणार. जे ठरण जिल्हा बैठकीला, तालुकास्तरीय बैठका चालू आहेत, गावात बैठका चालू आहेत, आमची रात्रीच बैठक झाली, अशा गावगाव सगळ्या बैठका चालू आहेत.
हं. हा. हा.
त्यानंतर जिल्हास्तरीय बैठक होणार, त्यावेळेस उमेदवार ठरणार.
आता पक्षाकडनं नेत्यांकडनं काही गावात फोन यायला सुरू झालेत का नाही?
नाही अजून तरी काय आले नाही. आमची एक उमेदवार आला नाही, पुढारी नाही, कोणी कार्यकर्ता नाही, काही नाही, फोन वगैरे काही नाही, काही नाही, काही नाही, अजून काहीच नाही, नाही नाही.
कोणाला फोन वगैरे, सरपंच उपसरपंच कोणालाच नाही. तर आपण बघू शकतायत गावखेड्यामध्ये मराठा समाज एकवटलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं खूप मोठा फायदा झालाय समाजाचा, अशी भावना आहे लोकांची. आणि यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्याच उमेदवाराला मतदान करण्याची या सगळ्यांची भावना आहे. काय सांगाल नेमका लोकसभेला समोर जात असताना कशा पद्धतीने तुमच्या गावाचं नियोजन असणार आहे?
लोकसभेला समोर जाताना आम्ही मराठा समाज म्हणून जरांगे पाटला संघ राहणार आहेत, कारण की आम्ही सत्तर वर्षे सगळे नेतेला आम्ही मतदान केलंय.
बर. हा.
इथं शिवाजीराव पंडित असो, अमरसिंह पंडित असो, कीर्तनताई मुंडे असो, यांना आम्ही मतदान केलंय.
हम्म, हम्म.
आम्हालाच कुणी नाही तर आम्ही त्यांच्यासाठी काय आहेत?
आता पंकजा मुंडे म्हणतात एक वेळेस निवडून द्या, आरक्षण देते.
दहा वर्ष दिलं निवडून त्यांना, दहा वर्ष दिलं, आतापर्यंत झोपल्या होत्या का त्या?
हा. हम्म.
दहा वर्ष दिले त्यांनी, दहा वर्ष मराठ्यासाठी काय केलं त्यांनी? आम्हाला दाखवून द्यावं समजा मराठ्यासाठी आम्ही हे अमकं केलंय, मराठ्यासाठी काय केलं? उलट मराठा त्यांनी तळाला नेऊन घातला. आणि आमचं एक दैवत जरांगे पाटील निस्वार्थी माणूस आहेत.
खासदार फंड आला असेल ना तुमच्या तिथं काही?
आमच्याकडे खासदार फंड हा उगं थोडा आला काहीतरी, त्यांच्या गावालाच जास्त गेला, वंजाराच्या गावालाच गेला जास्त, कारण जे मोठाले तलाव ते सगळे वंजाराच्या गावालाच गेले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला मराठा नेतृत्व जरांगे पाटीलच,
जरांगे पाटील सांगेल तसंच.
जरांगे पाटील सांगते तसं. त्यांनी मुसलमान दिला तरी आम्ही जरांगे जरांगे पाटला सांगच, जरांगे पाटील जे म्हणतील तेच.
हा.
काय वाटतं तुम्हाला की कोण निवडून येईल यावेळेस?
जरांगे पाटील सांगते ती.
पाटील जे उमेदवार देतील ते निवडून येईल.
हो,
मराठा समाज सोबत राहील वाटतं शेवटपर्यंत?
राहीन, शंभर टक्के राहणार.
पण आता काही लोक आधीच सोडून गेले होते, अं, काही लोकांचा आरोप आहे जरांगे पाटलावर की ते राजकारण करतायत, कुठे पक्षासोबत मिळाले आहेत.
अहो जाय ना का, राजकारण काय नाही काय नाही, हे लोक काहीतरी खवंडळ करतात लोक.
हा,
हो, खवंडळ करतात लोक, मुद्दाम काहीतरी मुडीत काढायचं काम चाललंय.
तर sharad पवारांनी एखादा मराठा समाजाचा नेता दिला तर?
त्यांच्या आम्ही लय सत्ताने जोडले आतापर्यंत, भरपूर उचलले पळून त्यांच्यामुळं आता काही फायदा नाही,
हा, पवारांसोबत पण नाही आता.
अजिबात कुठलाच नेता नाही.
पण बोललं जातं की बीडचं राजकारण जातीवर येऊन ठेपतं,
ते राजकारण तिकडे खाड्यात गेलं, आम्हाला घेऊन देणं. आमचा जो मेन आता माणूस आहे त्याच्या मागे आम्ही आहेत, जरांगे पाटील.
जरांगे पाटलासोबतच आहे. काय भावना तरुण मुलांच्या काय भावना आहेत नेमकं की एक क्रेज असते नेत्यासोबत फिरायला पोरायला?
नाही नाही नाही, आताच्या काळात ते राहिलंच नाही, नाही राहिलं.
नाही कोणासोबत आहे समाज?
सगळा जरांगे पाटलासोबत समाज, हो, सगळा समाज जरांगे पाटील जे सांगते तेच करणार.
जरांगे पाटला हा,
तरुण पिढी असू, वयोवृद्ध असू, कोणी असू, पाटलासोबत राहणार.
सगळे पाटलासोबतच. कोण येणार यावेळेस निवडून?
यावेळेस आगामी निवडणुकामध्ये मग ती विधानसभा असो किंवा आगामी चालू घातलेली लोकसभा असो, यामध्ये जे जरांगे पाटील त्या ठिकाणी उमेदवार देतील तोच उमेदवार या ठिकाणी निवडून येईल याची मी शंभर टक्के खात्री देतो.
पण आरोप केले जातात की जरांगे पाटील हे sharad पवारांचं काम करतायत, मग पवारांसोबतच जातील सगळ्या
हे आरोप संपूर्ण चुकीचे आहेत. या मराठा समाजाला त्या ठिकाणी काहीतरी वेगळ्या दिशेने नेण्याचं काम त्या ठिकाणी काही राजकारणी स्वतःच्या स्वार्थासाठी करतात.
हा,
कारण हे पाठीमागं इथून मागंही झालं होतं आणि तेच आता पण चालू आहे.
अच्छा,
शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा अनेक फितूर झाले, त्या ठिकाणी काही समोरच्या गोटामध्ये जाऊन मिळाले, पण त्यांची टक्केवारी किती असते तर बोटावर मोजणे इतकी असते. तसंच या ठिकाणी सुद्धा आजही ते तशा प्रमाणाचे लोक समाजामध्ये आहेत, वावरत आहेत आपल्या आसपास.
कोण येईल वाटतं निवडून? कोण येईल निवडून?
यावेळेस निवडून येणार ते जरांगे पाटील जो उमेदवार देतील, मग तो कुठलाही असो, का दगड जरी जरांगे पाटलांनी दिला
पंकजाताईचे पंकजाताईचे कार्यकर्ते दावा करतात की तीन लाख मतांनी पंकजाताई निवडून येतील यावेळेस.
तो दावा तो खोटा आहे. तो दावा कुणी करू शकतं. कारण काय आहे, या ठिकाणी पंकजाताई जोपर्यंत सत्तेमध्ये असतात तोपर्यंत त्यांचं स्टेटमेंट बोलण्याचं वेगळं असतं आणि ज्यावेळेस निवडणूक जवळ येते त्यावेळेस त्या समाजाला भावनिक करण्याचा प्रयत्न करतात आणि समाज पूर्ण हा माझ्या बाजूने आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. परंतु यावेळेस समाज भावनिक होणार नाही, काही नाही. हा मराठा समाज जो काही एकत्र आणलाय जरांगे पाटील यांनी, तो त्यांच्यासोबत कायम सोबत राहील एवढं मी या ठिकाणी नक्की सांगतो.
तर मग ठरलंय यावेळेस कोणाला करायचं खासदार?
हो, ठरलं. जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्यांना निवडून दिलं.
जरांगे पाटलांनी जर इतर मागासवर्गीय किंवा ओबीसीचा जर उमेदवार दिला तर
हा, ते सांगतील तसं, पाटील सांगतील तसं.
कुठलाही चालेल.
हा, कुठलाही जरांगे पाटील सांगतील ते तसं आदेशाचं पालन होईल.
पण लोक म्हणतायत ऐन टायमाला सगळे हे राष्ट्रवादी सोबत जाणार आहेत.
नाही नाही, मराठा समाज एकत्र झालेला आहे पाटलाच्या मागाचे.
sharad पवारांनी चांगला मराठा उमेदवार दिला तर
नाही तरी नाही, जरांगे पाटील जे सांगतील तेच.
पवारांसोबत का नको?
नो, जरांगे पाटलांनी समाज समाज एकत्र केलेला आहे. मराठा समाज आधी एकत्र होत नाही, पण आता एकत्र केलेलं आहे.
हम्म,
त्यांच्या पाटील सांगतील तसंच.
पाटील म्हणतील तसंच.
हा.
लोकसभा निवडणुकीत sharad pawar की पंकजा मुंडे?
ते मुंडे नाही आणि पवार नाही, ते जरांगे मरतोय उपाशी त्याच्याकडे आहेत आम्ही.
हा. पाटील म्हणतील तसं.
हा.
पण आता पंकजा मुंडे असतील किंवा भारतीय जनता पार्टी यांनी योजना दिल्या तुम्हाला भरपूर, कामं दिलेत, रस्ते दिलेत, रोड, दोन हजार रुपये येत असतील ना मोदीजी?
कशा दिल्यात? दिलेत कुठं? काय ते ऊस जळतोय का इथं दोन हजाराचा?
हम्म. पुरत नाहीत?
कशाला?
किती द्यायला पाहिजे?
हा किती जरी दिले तर ते कर्ज माफ करतो म्हणलं मोदी, तर ते अजून तिकडच माफ करतोय. कोणाचं माफ करतोय? आणि याचे sharad pawar आचे ऊस तोडायला आमचे इथं एखादा तलाव नव्हता का होत? बंधारे होत नाहीत का? काय केलं यांनी?
यावेळेस मराठा एकवटलाय
हो, वाटलाच ना.
आणि अं, कोणाला आणायचं मग खासदार म्हणून कोण निवडून आणायचं?
जी जरांगे सांगल ते.
जरांगे पाटील सांगतील तेच, दुसरा पक्षाचा उमेदवार नाहीच.
हा. नाही.
लोक म्हणतात बुवा की पवार अं, भावनिक करतील मराठा म्हणून पवारासोबत जातील लोक, तर मराठ्याचे आहेत ना ते,
कसे जातील? त्यांनी आमचं वाटोळं केलंय ना त्यांनी अख्ख्या मराठ्याचं.
वाटोळं गेलंय.
हा, त्याचा ऊस तोडायला कोणी नव्हतं म्हणून हे अ, मराठवाड्यातले सारे तिकडं ऊस तोडायला येते.
यावेळेस प- पवार पण नाही,
नाही नाही,
राष्ट्रवादी नाही, भाजप नाही,
कुणीच नाही,
जरांगे पाटील म्हणतील तेच,
तेच. आणि त्यांनी नाही जरी अपेक्षा दिली तर आम्ही आमची भाकरी खाऊच घरात कशा झोपून राहू, नाही करणार.
हा. मतदान नाही करणार. तर या होत्या गावखेड्यातल्या मराठा समाजाच्या भावना. आज मी बीड लोकसभा मतदारसंघातील हाजीपूरमधील हनुमाननगर या गावामध्ये आलो होतो आणि आपण बघितलं की लोकांचं सगळ्यांचं ठरलेलं आहे की जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्याच उमेदवाराला आम्ही मतदान करू. अं, शेतकऱ्याची खूप मोठी फसवणूक झाली असा देखील अं, या लोकांकडून आरोप करण्यात आलेला आहे. परंतु जरांगे पाटलांमुळे आम्हाला कुणबी प्रमाणपत्र भेटलेत, जवळपास अर्ध गाव हे ओबीसी आरक्षणामध्ये गेलंय. त्यामुळे जरांगे पाटील जी दिशा दाखवतील, जे उमेदवार दाखवतील त्याच उमेदवाराला आम्ही मतदान करू आणि जर मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार दिला नाही तर आम्ही मतदान देखील करणार नाहीत, अशी भावना या गावकऱ्यांची आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बीडमधून यावेळेस लोकसभा निवडणुकीतून अ, कोण निवडून येईल याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करा.